महाविकास आघाडी पुरस्कृत काँग्रेस पक्षाचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांची प्रचारफेरी संपन्न झाली. उमेदवार पृथ्वीराज पाटील यांनी कुपवाड शहर व उपनगरात मतदारांच्या भेटी घेतल्यात. फटाक्यांची आतिषबाजी करत पदयात्रेचा प्रारंभ झाला. राणा प्रताप चौकातून सुरू झालेल्या पदयात्रेत मोठ्या संख्येने काँग्रेस आणि महाआघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. कुपवाड शहराच्या खारेमळा, जैनबस्ती, चावडी, तरळगल्ली, मेन रोड, मंगळवार बाजारपेठ, मुनी गुंफा, देशभक्त RP Patil चौक परिसरात मतदारांच्या भेटी घेत शहराच्या विकासासाठी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केले. या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. पृथ्वीराज पाटील उच्चांकी मतांनी निवडून येतील असा विश्वास कुपवाड शहर काँग्रेसचे अध्यक्ष सनी धोत्रे यांनी व्यक्त केला आहे. फेरीत अख्तर हुसेन मुजावर, अनिल कवटेकर, अमोल कदम, सुरेश साखळकर, राजेंद्र पवार यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या प्रचार फेरीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.